नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. मित्रांनो, आपण दोन महिन्यापूर्वी सांगितले होते की चार नोव्हेंबर पर्यंत राज्यातील मान्सून रेंगाळेल, याचा अर्थ पाऊस रेंगाळेल. आणि मला वाटतं आज चार नोव्हेंबर बऱ्यापैकी आजपासून राज्यातील पाऊस कमी होत आहे. हे आपण दोन महिन्यापूर्वी सांगितलेले आज सत्यात उतरत आहे. त्याबद्दल धन्यवाद, किंवा हे व्हायला नको होते परंतु झाले. मित्रांनो, जगभरातील मोसमी सिस्टम कंट्रोल करण्याचं काम, मॅनेजिंग करण्याचं काम हे प्रशांत महासागर करत असतो. आणि हा जो तुम्हाला गोल दिसत आहे हा एन्सो मॉनिटरिंग रिजन, प्रशांत महासागरातील जो भाग आहे तो आहे आणि त्या संदर्भातली माहिती आपण पाहणार आहोत. प्रशांत महासागरामध्ये मित्रांनो साधारणतः हवामानावर परिणाम करणाऱ्या तीन घटना असतात. यामध्ये अल्निनो, जी भारतामध्ये अल्निनो कंडिशनमध्ये दुष्काळ पाडते, कमी पर्जन्यमान देते. दुष्काळ म्हणजे पाऊसच न पडणे असा त्याचा अर्थ नसतो. दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण होणे, प्रचंड दोन तीन महिने पावसाळ्यातले कोरडे जाणे किंवा कमी पावसात जाणे, त्याला दुष्काळ म्हटलं जातं. मित्रांनो, अल्निनो, लालिना, लालिना कंडिशनमध्ये भारतात चांगला पाऊस पडतो आणि तटस्थ कंडिशन. मित्रांनो, सध्या तट तटस्थ कंडिशन आहे, लक्षात घ्या. आणि ही तटस्थ कंडिशन असल्या असल्यामुळे सुद्धा भारतात पाऊस पडतो. म्हणजे लालिना नाही आणि अल्निनो नाही, अशा कालखंडात कशा पद्धतीने पाऊस भारतामध्ये किंवा विशेषतः आशियाई देशामध्ये पडतो तो आपण पाहिला किंवा सध्या त्याचा आपण अनुभव सुद्धा घेत आहोत. तर मित्रांनो, हा पृथ्वीगोल आहे. या ठिकाणी एन्सो एन्सो म्हणजे अल्लिना आणि लालिना संदर्भातल्या मॉनिटराईज करणारी ती एक सिस्टीम आहे, मॉनिटराईज रिजन आहे. मित्रांनो, या ठिकाणी ऐंशी एकशे ऐंशी अंश रेखावृत्त गेलेला आहे आणि त्या एकशे ऐंशी अंश रेखावृत्ताच्या दरम्यान त्याला बरोबर आपलं ज्याला आपण काय म्हणू, आंतरराष्ट्रीय वाररेषा गेलेली आहे. आंतरराष्ट्रीय वाररेषा ही पूर्णपणे पॅसिफिक ओशियन म्हणजे प्रशांत महासागरातून नेलेली, कुठेही ती भूभागाला टच झालेली नाही. तर ते तुम्हाला सांगण्याचा उद्देश असा आहे की तुम्हाला पूर्व बाजू आणि पश्चिम बाजू कुठली आहे त्यामध्ये बरेचसे गोंधळ होतो, अगदी चांगल्या चांगल्याचा गोंधळ होतो, तो दूर व्हावा हा उद्देश आहे. मित्रांनो, या ठिकाणून बरोबर एकशे ऐंशी रेखावृत्ताला समांतर आंतरराष्ट्रीय वार रेषा गेलेली आहे. आंतरराष्ट्रीय वार रेषाच्या इकडला जो भाग आहे याला आपण पूर्व भाग म्हणू. लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय वार रेषेच्या हा भाग म्हणजे उदाहरणार्थ या ठिकाणी पेरू देश आहे, हा आंतरराष्ट्रीय वार रेषेच्या पूर्वेकडे आहे. मित्रांनो, हा जो भाग आहे इकडा हा आंतरराष्ट्रीय वार रेषेच्या पश्चिमेकडे आहे. लक्षात घ्या मी काय म्हणतो ते. हा भाग आंतरराष्ट्रीय वार रेषेच्या पूर्वेकडे आहे आणि हा भाग आंतरराष्ट्रीय वार रेषेच्या पश्चिमेकडे आहे. मित्रांनो, दिवसाची सुरुवात ही आंतरराष्ट्रीय वार रेषेच्या पश्चिमेकडून होती. तुम्ही म्हणता सूर्य तर पूर्वेकडून उगतो आणि तो मित्र या ठिकाणी पश्चिमे आंतरराष्ट्रीय वाररेषेच्या पूर्वे पश्चिमेकडून दिवसाची सुरुवात होते. म्हणजे दिवस हा आंतरराष्ट्रीय वाररेषेच्या पश्चिमेकडून उगतो आणि पूर्वेकडे मावळतो. हे समजून घेण्याच्या पाठीमागचे एकच उद्देश आहे की आपल्याला एन्सो कंडिशन कळली पाहिजे, प्रशांत महासागराची भूमिका कळली पाहिजे. म्हणजे भारत आणि भारतीय भूभाग या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो भारत दिसत आहे. अगदी हा ऑस्ट्रेलिया आहे, हे जपान वगैरे, दक्षिण चीन आणि हा भारत आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय वाररेषेच्या पश्चिमेकडे भारत आहे, आंतरराष्ट्रीय वाररेषेच्या पश्चिमेकडे भारत आहे. म्हणून पश्चिम प्रशांत महासागर त्याला आपण पूर्व पश्चिम प्रशांत महासागर म्हणू. आणि भारतीय हवामानावर हा खूप मोठा परिणाम करणारा घटक आहे. इथं या सर्व गोष्टी, इथलं तापमान, इथलं थंड समुद्राचं तापमान, त्यावर साऱ्या गोष्टी सर्व गोष्टी अवलंबून असतात आणि त्यावर भारतातला पाऊस अवलंबून असतो. तर मित्रांनो, काही सोप्या भाषेत अगदी तुम्हाला समजेल ती भाषा आपण या ठिकाणी वापरू. सॉरी मित्रांनो, एन्सो कंडिशन, एन्सो का पूर्वानुमान महीनों पहले लगाया जा सकता है. यह ज्ञात तरीकों से वैश्विक वायुमंडल का पॅटर्न आहे. लक्षात घ्या, काल कोणीतरी म्हटलं की हवामानाचा अंदाज दीर्घकालीन हा लावता येत नसतो, असं नसतं मित्र. आपल्याला या वर्षी, चालू वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये थंडी पडेल हे बऱ्यापैकी तीन चार महिने आधी, दोन तीन महिने आधी आपल्याला माहीत झालेलं आहे. आणि मग येणाऱ्या काळात भारतात मोसमी सिस्टीम कशा असतील हे माहीत होणार नाही असं शक्य नाही, असं नसतं. या सर्व गोष्टी ते आणि काही मानकावर अवलंबून असतात आणि त्याचा एक अनुमान लावलं जातं, असं होऊ शकतं, अगदी ते शंभर टक्केच होईल याची शाश्वती मॉडेल सुद्धा देत नसतं. पण मित्रांनो, एन्सो का पूर्वानुमान महीनों लग पहले लगाया जा सकता है, हे लक्षात घ्या. ते तुम्हाला मला सांगायचंय. आणि परत मी काही महत्वाच्या गोष्टी जे आपल्याला सोप्या भाषेत समजतील. मित्रांनो, हा जो मी जे सांगत आहे हे सर्व वीस ऑक्टोबरच्या संदर्भातल्या घटना आहेत. वीस ऑक्टोबर पासून कशा पद्धतीने वातावरण बदललं, मी वीस ऑक्टोबर खूप जुनी तारीख दिली होती तुम्हाला, वीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबर ही तारीख दिली होती आणि त्यानुसार सर्व सिस्टीम घडतायत, सर्व वातावरण घडतंय. कुठलाही ठोकताळा किंवा कुठल्याही स्वतःचे प्रसिद्धीसाठी हे मी करत नाही. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस के मध्य तक भूमध्य रेखीय प्रशांत महासागर एन्सो तटस्थ, तटस्थ म्हणजे न्यूट्रल, लक्षात घ्या, तटस्थ म्हणजे न्यूट्रल कंडीशन, तटस्थ में बना रहेगा, जिसमें नीनो तीन और चार क्षेत्र में समुद्र की सतह, सतह म्हणजे पृष्ठभागाचं तापमान तुम्हाला माहित आहे सर, तापमान औसत से करीब रहेगा, करीब म्हणजे जवळजवळ, लेकिन धीरे धीरे ठंड होने की प्रवृत्ति प्रदर्शित होगी. I R I म्हणजे एन्सो प्लूम पूर्वानुमान अक्टूबर सितंबर दो हज़ार पच्चीस के दौरान ला नीना स्थिति के विकसित होने की एक मध्यम संभावना आहे. म्हणजे ला निना वाढत होता कधी ऑक्टोबर ते डिसेंबर पर्यंत, म्हणून ऑक्टोबर ते डिसेंबर पर्यंत भारतातलं जे वातावरण आहे डिस्टर्ब राहणार आहे. मी सातत्याने सांगत आहे तुम्हाला की दोन्ही महासागर हे अशांत आहेत, हिंदी महासागर अशांत आहे कारण याला सपोर्ट करणारा प्रशांत महासागर आहे. म्हणून ऑक्टोबर ते डिसेंबर पर्यंत दक्षिण भारत, विशेषतः दक्षिण महाराष्ट्र हा अशांत राहणार आहे, कायम ढगाळ वातावरण राहणार आहे, पावसाच्या ऍक्टिव्हिटीज अधूनमधून चालू राहणार आहेत. त्यामुळे मी सांगितलं होतं की थंडीचं थंडीसाठी वाट पाहावी लागेल, परंतु उत्तर भारतातला विषय वेगळा आहे आणि उत्तर महाराष्ट्रातला सुद्धा वेगळा आहे. असो, तर या ठिकाणी समजून घ्या पासष्ट टक्के दर्शत आहे ला निना कंडिशन ही. पुढे पुढे दोन हजार पंचवीस सव्वीस की बरियन सर्दियों में त्रेपन्न टक्के म्हणजे त्रेपन्न टक्के आपल्याला थंडीची शक्यता आहे. कारण आपण जे थंडीचा अंदाज दोन तीन महिने आधी सांगितलेला आहे तो असंच नाही सांगितला कोणी की यंदा थंडी जास्त पडेल, त्याच्या पाठीमागचं हे कारण आहे. सर्दी म्हणजे थंडी, लक्षात घ्या हे सर्व गोष्टी.
जनवरी मार्च की शुरुआत में एन्सो तटस्थ स्थिति में सत्तावन टक्के आहे, म्हणजे तो कमी होत नाही. एन्सो म्हणजेच तटस्थ म्हणजेच <clears throat> neutral. लौटने का अनुमान है. मार्च मई दो हज़ार छब्बीस तक अल नीनो के विकसित होने की संभावना बहुत कम है. आपण काय सांगितलं की कमी होणार आहे, परंतु तो नंतर ग्रोथ घेतोय. लक्षात घ्या, दहा टक्के से भी कम है रहेंगी, लेकिन अप्रैल, जून, मई, जुलाई और जून अगस्त दो हज़ार छब्बीस के दौरान क्रमशः चौदह टक्के, बाईस टक्के और तीस टक्के तक बढ़ने की संभावना है. अल निनो, जेव्हा अल निनो वाढतो तेव्हा भारतातला पाऊस कमी होतो, म्हणजे दुष्काळजन्य परिस्थितीचा सामना आपल्याला करावा लागतो. म्हणून मित्रांनो, हे सर्व गोष्टी एप्रिल मे पर्यंत, मार्च मे पर्यंत या ठिकाणी सांगितलेले आहे ते राहतील. परंतु मे नंतर अल निनो विकसित होने की संभावना तीस टक्क्यापर्यंत आहे, लक्षात घ्या, आणि तो वाढत वाढत राहणार. याचा अर्थ भारतातला पाऊस हा कमी कमी होणार आहे हे समजून घ्या. आपण कुठेही स्वतःच्या मनाने किंवा ठोक टाळ्या पद्धतीने आपण हे सांगत नाहीत, ते आपण आलेखामध्ये समजून घेऊ. मित्रांनो, हा आलेख सुद्धा तुम्हाला समजला पाहिजे. या ठिकाणी निळा जो कलर दिसतो हा लाल कंडिशन तुम्हाला दाखवतो, व्हाईट जो दिसतो हा न्यूट्रल कंडिशन दाखवते. सध्या न्यूट्रल कंडिशन चालू आहे, लक्षात घ्या. तुम्हाला मी खाली समजून सांगतो. आणि ला लाल रेड कलर जो आहे तो अल निना दर्शवतो. तर मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घ्या, September, October, November, October, November, December सध्या ही कंडिशन चालू आहे. म्हणजेच लालिना या ठिकाणी निळा जो दिसतोय तो लालिना कंडिशन फुल आहे, त्याच्यामुळे भारतात पाऊस पडत आहे. त्यानंतर मित्रांनो नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी न्यूट्रल कंडिशन सुद्धा या ठिकाणी, इथं कुठेही तुम्हाला अल निनोचा प्रभाव दिसत नाही, म्हणजे लाल रेड कलर तुम्हाला या ठिकाणी दिसत नाही. त्यानंतर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी इथून सुरुवात होते, लक्षात घ्या. फेब्रुवारी पासून अल निनो पॉसिबल आहे, म्हणजे अल निनो होऊ शकतो हे मॉडेल दाखवते, मी नाही सांगत. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च वाढतोय, इथं लाल कलर वाढतोय, लक्षात घ्या, इथं पण लाल वाढतोय. आणि मार्च, मे, जून, जुलै या ठिकाणी वाढतोय, इथं अल निनो कमी होतोय, लक्षात घ्या. निळा न्यूट्रल कंडिशन आहे, परंतु न्यूट्रल कंडिशनच्या काळात जर लाल निना वाढत असेल, सॉरी अल निनो जर वाढत असेल हा रेड कलर, तर निश्चित भारतासाठी ही चिंतेची गोष्ट आहे. आणि म्हणून भारतातला पावसावर, भारतातल्या मोसमी सिस्टीमवर या सर्व गोष्टीचा परिणाम होणार आहे हा अंदाज आपण सांगितलेला आहे. याचा अर्थ शेतकऱ्यांना घाबरणे नाही. यामध्ये शेतकऱ्याचे फायदे आहेत. शेतकऱ्यांना पुढील वर्षाचं पाण्याचं नियोजन करता येईल. आणि सध्या दीपावलीच्या पिरियडमध्ये शेतकरी हा दीपावलीनंतर हुशार होत असतो मित्रांनो, कारण दीपावलीमध्ये शेतकऱ्यांचे बहुतांश पिकं हाती लागतात आणि अशा कंडिशनमध्ये जो काही आपल्याकडे पैसा आलेला आहे तो पुढील वर्षासाठी आपण किती खर्च करावा, किती बचत करावी किंवा कशा पद्धतीने त्याचं नियोजन करावं याचा एक प्लॅन त्याला कळतो. किमान तो अतिरिक्त खर्च करणार नाही. याचा अर्थ दुष्काळ पडणारे म्हणजे कोणी शेतीत पेरणार नाही असं नसतं. संपूर्ण शेती पेरतायत, काय होईल ते होत आहे. मी तर शेतकऱ्यांना शास्त्रज्ञ म्हटलं, परंतु संभाव्य धोके जर त्याला कळाले तर निश्चित होणाऱ्या हानीपासून, आर्थिक हानीपासून त्याची बचत होऊ शकते. हा उद्देश आहे, घाबरणे हा उद्देश नाही, लक्षात घ्या. त्यानंतर मित्रांनो एक तुम्हाला व्हिडिओ छोटासा मी या ठिकाणी दाखवतो. आता तो पहा तुम्ही कशा पद्धतीने दिसेल तो.
ला नीना और अल नीनो पूरी पृथ्वी के मौसम पर प्रभाव डालते हैं. ये हर कुछ सालों के अंतराल पर प्रशांत महासागर में देखने को मिलते हैं. आमतौर पर हवाएं गर्म पानी को अमेरिका के पश्चिमी तट से एशिया की ओर धकेलती हैं, जिससे समुद्र की गहराई से ठंडा पानी सतह पर आ जाता है. ला नीना के समय हवाएं काफी तेज होती हैं, जो एशिया और ऑस्ट्रेलिया में ज्यादा गर्म पानी लाती हैं. इसका मतलब एशिया में बारिश
ज्यादा होती है.
अमेरिका के पश्चिमी तटों के लिए ला नीना गर्म और शुष्क मौसम लाता है. अल नीनो में ज्यादातर अक्टूबर और फरवरी के बीच प्रशांत महासागर के ऊपर की हवाएं कमजोर और उल्टी हो जाती हैं, जिससे अमेरिकी महाद्वीप के पश्चिमी तटों पर ज्यादा बारिश होती है, लेकिन एशिया और ऑस्ट्रेलिया में गर्मी और सूखा पड़ता है. अल नीनो और ला नीना बारिश के पैटर्न को बदल देते हैं और दुनिया भर में तूफान, सूखे और बाढ़ में योगदान देते हैं.
धन्यवाद मित्रांनो. लक्षात घ्या, पेरू देश हा दक्षिण अमेरिका खंडातील पश्चिमेकडला देश आहे, परंतु आंतरराष्ट्रीय वाररेषेच्या पूर्वेकडे आहे, हे लक्षात घ्या. धन्यवाद.